नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती काही दिवसांपूर्वी आपण एक पोस्ट टाकली होती आणि त्यामध्ये आपण एक प्रश्न सुद्धा विचारला होता की लवकरच आपल्या चॅनलवरती आपण शिवण क्लास चालू करणार आहोत आणि त्यासंबंधी आपण एक प्रश्न विचारला होता की आपल्याला कोणत्या टॉपिकनुसार इथे सुरुवात करायची आहे, म्हणजे तुम्हाला कोणत्या टॉपिकनुसार इथे सुरुवात करायला आवडेल. तर बऱ्याचशा मैत्रिणींनी आपल्या ब्लाऊज संबंधी आपल्याला यामध्ये सुचवलं होतं आणि काही मैत्रिणींचं आपलं असंही म्हणणं होतं की आपल्या लहान मुलांचे कपडे किंवा नऊवारी साड्यांपासून सुरुवात करावी, पण सर्वात जास्त जे पर्सेंटेज होते त्यामध्ये आपले ब्लाऊज संबंधी होते, त्यामुळे आपण त्याप्रमाणे आपण ब्लाऊजपासून इथे सुरुवात करत आहोत. तर उद्यापासून आपल्या क्लासला जे आहे ती सुरुवात होत आहे. तर ज्या कोणी आपल्या नवीन मैत्रिणी असतील ज्यांना आपल्या पहिल्यापासून क्लास करायचा आहे त्यांनी वही आणि पेन घेऊन आपल्या इथे तयार राहायचं आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या क्लासमध्ये आपण काय काय शिकणार आहोत ह्या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं पेपर कटिंग बघणार नाही आहोत किंवा कोणत्याही प्रकारच्या ब्लाऊजची माहिती घेणार नाहीये. तर आज आपण फक्त एवढंच बघणार आहोत की आपल्या क्लासमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी शिकणार आहोत. आजचा आहे आपला पहिला दिवस आणि आपला आजचा पहिला टॉपिक हा फक्त या संबंधी गोष्टींची माहिती घेण्याचा आहे, म्हणजेच आपला आजचा दिवस जो आहे तो अनुक्रमणिकेचा आहे. तर आपल्या संपूर्ण क्लासमध्ये आपण काय शिकणार आहोत हे मी आता तुम्हाला सांगतेय. तर आतल्या आपण उद्या जे आहे ते आपल्या क्लासला सुरुवात करणार आहोत. तर आपण डायरेक्ट क्लासला सुरुवात करण्यासा करण्यापेक्षा डायरेक्ट आपण डायरेक्ट पेपर कटिंगला किंवा ब्लाऊजच्या कटिंगला इथे सुरुवात करणार नाही. तर इथे आपण उद्यापासून मशीन जे आहे मशीनची माहिती असेल किंवा मशीनसाठी आपण जे काही साहित्य वापरतो, आपल्या पेपर कटिंग असेल, ब्लाऊजचं कटिंग असेल, त्यासाठी आपण कोणतं साहित्य वापरतो, आपल्याला कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपल्या छोट्या छोट्या छोट्यातल्या छोट्या साहित्यांची सुद्धा आपण माहिती जी आहे ते आपण पाहणार आहोत. त्या सर्व गोष्टींपासून आपण इथे क्लासला सुरुवात करणार आहोत. तर या गोष्टी यासाठी महत्त्वाच्या आहे की काही मैत्रिणी ज्या आहेत त्यांना क्लास येतो, म्हणजे ब्लाऊज वगैरे कटिंग सुद्धा येतं, स्टिचिंग सुद्धा येतं, पण बऱ्याचशा अशा महिला आहेत की ज्या आपल्या स्टार्टिंगपासून इथे सुरुवात करणार आहेत, तर त्यांना सुद्धा या सगळ्या गोष्टींची माहिती व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण हा जो पहिला आपला टॉपिक आहे तो शिवण साहित्य आणि त्यांची माहिती हा आपण स्टार्ट करणार आहोत आणि त्यानंतर आपण ब्लाऊजला इथे सुरुवात करणार आहोत. तर त्यामध्ये आपलं लहान लहान गोष्टी आहेत, म्हणजे चॉक असतील, टेप वगैरे असेल किंवा अन्य काही आपले शिवण साहित्याची माहिती आहे, त्या सर्व गोष्टी आपण यामध्ये पाहणार आहोत.
त्यासोबतच जो टेप आपला असतो तर तो टेप बऱ्याच जणींना माहिती आहे की नॉर्मली टेप आपला कसा आहे, त्यावरती जे आकडे आहेत ते सुद्धा आकडे आपल्याला कळतात की आकडे इथे कसे लिहिले आहेत. पण त्या आकड्यांमध्ये ज्या छोट्या छोट्या रेषा असतात त्या बऱ्याच जणींना कळत नाही की यामध्ये पाव इंच कुठे आहे, अर्धा इंच कुठे आहे, पाऊण इंच कुठे आहे. त्यानंतर एक पर्यंत आपल्याला समजलं की त्यानंतर सव्वा इंच कुठे आहे, दीड इंच, पावणे दोन इंच, पुन्हा सव्वा दोन, अडीच, पावणे तीन, हे त्यांचं कन्फ्युजन असतं. तर यासोबतच आपण या सगळ्या गोष्टींची जी माहिती आपण घेणार आहोत, त्यासोबत जो टेप आहे आपला तर तो वाचायचा कसा, त्याच्या समोरचे जे अंक आहेत ते आपल्या वहीमध्ये कशा पद्धतीने लिहायचे, कारण जे काही माप आपण घेत असतो, छातीचं माप असेल, गळ्याचं माप असेल, सर्व जे माप आहेत ते आपण अंकामध्ये लिहित असतो. तर हे अंक आपल्या वहीमध्ये आपण कसे लिहिणार आहोत, तर एक, दोन किंवा नॉर्मली आपले नऊ, दहा जे आहेत ते आपण पूर्णांक जे असतात ते आपण आपल्या नोटबुकमध्ये डायरेक्टली लिहू शकतो. पण जेव्हा हे माप सव्वा नऊ असेल, साडे नऊ असेल, पावणे दहा असेल तर हे आपण कसे लिहिणार आहोत, तर या सर्व गोष्टी सुद्धा आपण आपल्या क्लासमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच आपली जी नोटबुक आहे ती आपण कशा पद्धतीने लिहायची आहे तर ते सुद्धा आपण पाहूयात. कारण जी नोटबुक आहे ती आपण आपल्या शब्दामध्ये इथे लिहायची आहे. जी आपली नोटबुक आहे ती आपण आपण वाच स्वतः वाचणार आहोत, त्यामुळे आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये आपण ती लिहिणं गरजेचं आहे. जी टेलरिंगची नोटबुक आहे तर ती नोटबुक आपण कशा पद्धतीने वाचायची आहे, त्यामध्ये तुम्ही ज्या नोट्स शिकणार आहात त्या नोट्स तुम्ही कशा लिहायच्या आहेत, ती वही कशी पाहिजे, त्या सर्व गोष्टी सुद्धा आपण यात बघणार आहोत. तर त्या वहीमध्ये तुम्ही काय लिहायचं आहे, कशा पद्धतीने लिहायचं आहे, आकृती कशी काढायची आहे किंवा ते आकृती जी आपण काढणार आहोत तर ती आकृती तुम्ही कशा पद्धतीने वाचायची आहे किंवा त्यामध्ये जे पॉइंट्स असतात, नंबर्स असतात, ते नंबर तुम्ही आपल्या वहीमध्ये कशा पद्धतीने लिहायचे आहे ती सुद्धा माहिती आपण आपल्या क्लासमध्ये घेणार आहोत. तर त्यानंतर ज्या काही आपण चार्ट्स असतात, आता बऱ्याचशा महिला आहेत त्यांना फोर टक्स ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, हे आपले नॉर्मल ब्लाऊज आहेत ते येतात, पण त्यामध्ये सुद्धा तुम्हाला बरेचसे प्रश्न असतात. म्हणजे मुंड्याचा भाग उतरतोय किंवा छातीचा भाग जो आहे त्यामध्ये फुगा येत आहे किंवा शोल्डरचा भाग कशा पद्धतीने घ्यायचा आहे, गळा रुंदी किती घ्यायची आहे, शोल्डर किती घ्यायचा आहे, छाप छातीमध्ये फुगा येत आहे किंवा फिटिंग व्यवस्थित येत नाही. तर इथे बऱ्याचशा महिला असतात ज्यांना फोर टक्स ब्लाऊज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, हे नॉर्मल ब्लाऊज तर शिवता येतात, पण त्यामध्ये सुद्धा त्यांना बरेचसे प्रश्न असतात. त्यामध्ये शोल्डरची जी लांबी आहे म्हणजे शोल्डर किती घ्यायचं आहे, त्यामध्ये गळ्यासाठी जे लागणारं माप आहे, गळा रुंदी ती किती घ्यायची आहे किंवा छातीमध्ये फुगा येत असतो, मुंड्याचा भाग किती घ्यायचा आहे आणि त्या प्रकार त्याचनंतर जी बाही असते तर बाहीची कॅप हाईट जी असते ती किती घ्यायची, बाहीची रुंदी किती घ्यायची, त्यासाठी घडी किती घ्यायची, असे अनेकसे प्रश्न असतात. त्या सर्व गोष्टी सुद्धा आणि तुमचे प्रश्न जे काही तुम्हाला पडणारे प्रश्न आहेत त्या सुद्धा प्रश्नांची उत्तरं आपण आपल्या क्लासमध्ये घेणार आहोत. तर यामध्ये जे आपण चार्ट्स इथे यूज करणार आहोत.
तर आतापर्यंत जे काही मला अनुभव आलेले आहेत त्या अनुभवातून मी काही चार्ट इथे तयार केलेले आहेत. ते चार्ट आपण इथे या क्लासमध्ये आपले शेअर करणार आहोत. पण ते चार्ट मी इथे कशा पद्धतीने तयार केलेले आहेत, म्हणजे माझे चार्ट जर वापरून तुम्ही इथे पेपर कटिंग करू शकता ते ठीक आहे, पण जे माहिती आपली आहे म्हणजे मी कशा पद्धतीने चार्ट तयार केलेले आहेत आणि त्या ते तुम्हीच तुमच्या स्वतःचे कशा पद्धतीने तयार करू शकता ही माहिती आपण आपल्या क्लासमध्ये घेणार आहोत. म्हणजे जी माहिती आपण या क्लासमध्ये बघणार आहोत त्या माहितीनुसार तुम्ही तुमच्या स्वतःचे सुद्धा चार्ट इथे तयार करू शकता. त्यानंतर कटोरी ब्लाऊजमध्ये कटोरीचं माप किती घ्यायचं आहे, फोर टक्समध्ये फोरचे फोर टक्समध्ये जे टक्स असतात ते टक्स कशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते टक्सची माहिती आपल्याला घ्यायची आहे. आता फोर टक्स आणि कटोरी ब्लाऊज हा कॉमन आहे. त्यानंतर पुढे आहे आपला प्रिन्सेस ब्लाऊज. तर प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये सुद्धा तीन प्रकार आहेत. तो म्हणजे इथे आपल्या शोल्डर पासून जो तयार असतो तो टक्स, त्याला शोल्डर प्रिन्स कट म्हणतात. त्यानंतर आपला शो जो आहे आर्महोल पॅनल तो प्रिन्स कट म्हणजे तो आपला नॉर्मल प्रिन्सेस असतो. आणि त्यामध्येच आपला दुसरा प्रकार आहे म्हणजे जो शोल्डर त्याला क्रॉसपट्टी असते, तर आपला जो आर्महोलमध्ये आहे आणि विथ त्याला क्रॉसपट्टी आहे, असा शोल्डर पॅनलचा प्रिन्स कट, नंतर आर्महोल पॅनल प्रिन्स कट आणि आपला क्रॉसपट्टी विथ विथ क्रॉसपट्टी प्रिन्स कट, अशी तीन प्रकार आपण प्रिन्सेसचे घेणार आहोत. त्यासोबत आपला बोटनेक आहे, बोटनेकमध्ये सुद्धा अनेक प्रकार आहे. त्यामध्ये पुढचा बोटनेक असेल, बॅक साईडला डीपनेक असेल, बॅक साईडला बोटनेक असेल, फ्रंट साईडला डीपनेक असेल किंवा दोन्ही बाजूला बोटनेक असतील. आणि त्यामध्ये सुद्धा अनेक क्वेश्चन असतात की शोल्डर किती घ्यायचा आहे, गळा रुंदी किती घ्यायची आहे, गळ्याची उंची किती घ्यायची आहे. आणि बऱ्याचशा महिलांना हा सुद्धा प्रश्न असतो की साईड जी आपल्याला जर लावायची असेल फिटिंगमध्ये तर ती कशी लावायची आहे. आणि त्यानंतर तर फिटिंगमध्ये साईड झीप जर लावायची असेल तर त्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्न असतात, तर ते सुद्धा प्रश्न आपण पाहूयात. आता बोट नेक जर झाला, आपला फोर टक्स सुद्धा झाला, प्रिन्स कट झाला, कटोरी झाला. त्यानंतर आहे आपला वन टक्स, टू टक्स आणि थ्री टक्स. तर हे तीनही प्रकार आहेत. या तीनही प्रकारामध्ये सुद्धा दोन दोन प्रकार आहेत. त्यामध्ये ते सुद्धा प्रकार जे आहेत ते विथ क्रॉसपट्टी आणि विदाउट क्रॉसपट्टी. तर विथ क्रॉसपट्टी काय फरक आहे आणि विदाउट क्रॉसपट्टी काय फरक आहे, त्यांची फिनिशिंग कशी आहे, ते प्रकार सुद्धा आपण आपल्या क्लासमध्ये पाहूयात. त्यानंतर सध्या ट्रेंडिंग असलेला ब्लाऊज तो आहे मधुबाला ब्लाऊज, त्यानंतर Sabyasachi blouse, Masaba blouse, V neck blouse, तर हे सुद्धा ब्लाऊज पाहूयात. त्यानंतर ज्या ट्रेंडिंगमध्ये स्लीव्ज असतील आणि ज्या आपल्या कॉमन स्लीव्ज आहेत त्यामध्ये साधी असेल किंवा अस्तरची स्लीव्ज असेल, आपली फुग्याची स्लीव्ज आहे, बाहुबली स्लीव्ज आहे, अम्ब्रेला स्लीव्ज आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे आणि त्यानंतर जी चुडीदार स्लीव्ज आहे, चुडीदार स्लीव्हचा सध्या पॅटर्न नाही आहे पण ती स्लीव्ज ब्लाऊजमध्ये खूप छान दिसते.
त्यानंतर वेगवेगळ्या गळ्यांचे प्रकार असतील, त्यामध्ये जे काही ट्रेंडिंगमध्ये गळे असतील त्या गळ्यांची सुद्धा माहिती आपण आपल्या क्लासमध्ये घेऊयात. त्यामध्ये कॅनव्हास वापरून आपण गळा कशा पद्धतीने शिवू शकतो आणि विदाऊट क्रॉस विदाऊट कॅनव्हास सुद्धा आपण गळा शिवू शकतो, तर त्यामध्ये सुद्धा फिनिशिंग आपण कशा पद्धतीने आणू शकतो, तर ह्या सुद्धा गोष्टी आपण आपल्या क्लासमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्याही प्रकारची पेपर कटिंग पाहणार नाही आणि कोणत्याही प्रकारची कपड्याची कटिंग सुद्धा पाहणार नाही, तर फक्त आणि फक्त आपल्या क्लासमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी शिकणार आहोत या सर्व गोष्टींची माहिती पाहण्यासाठी आजचा हा स्पेशल आपला video होता. तर आजचा video आपला कसा वाटला हे नक्की सांगा. आणि तुम्हाला जर क्लास करायचा असेल, तुम्हाला साधी फक्त शिलाई मारता येत असेल आणि कोणत्याही प्रकारचं नॉलेज नाहीये, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, पेपर कटिंग कशा पद्धतीने असते किंवा ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने आहे आणि त्याची फिटिंग कशा पद्धतीने आहे, या कोणत्याच गोष्टीची सुद्धा माहिती जर नसेल तरी सुद्धा तुम्ही आपला क्लास हा जॉईन करू शकता, कारण संपूर्ण गोष्टींची माहिती आपण आपल्या क्लासमध्ये घेणार आहोत. तर बिनधास्तपणे तुम्ही क्लास जॉईन करा आणि मी याची मी गॅरंटी देते की तुम्ही तुमचा जो ब्लाऊज आहे, पहिला ब्लाऊज का असेना तो हंड्रेड पर्सेंट तुम्ही फुल फिनिशिंग सहित शिवू शकता. त्यानंतर जे काही पेपर पॅटर्न येत असतात ते पेपर पॅटर्न कशा पद्धतीने वापरायचे आहेत, तर जे रेडीमेड पेपर पॅटर्न आहेत ते वापरण्यापेक्षा तुम्ही स्वतःचे तुमचे पेपर पॅटर्न तयार करू शकता आणि ते वापरून तुम्ही तुमच्या स्वतःचं ब्लाऊज असेल किंवा इतरांचे ब्लाऊज असतील ते तुम्ही इथे शिवू शकता, शंभर टक्के शिवू शकता. याचा तुम्हाला स्वतःला कॉन्फिडन्स आला पाहिजे, इतका कॉन्फिडंटली आपला क्लास हा असणार आहे. तर तुम्हाला विनंती एकच आहे की आपला जेव्हा क्लास सुरू होणार आहे तर स्टार्टिंगला आपण साहित्य वगैरे त्यांचीच माहिती करणार आहोत. तर दोन दिवस आपले यामध्ये जाणार आहेत. त्यानंतर आपला जो फोर टक्स ब्लाऊज आहे त्याची पेपर कटिंग स्टार्ट होणार आहे. तर जेव्हा आपण फोर टक्स ब्लाऊज शिवणार आहोत ते तीन दिवस आपले स्टार्टिंगला जाणार आहेत एका ब्लाऊजसाठी. एका दिवसातच आपण पेपर कटिंग, कपड्याची कटिंग आणि त्याची स्टिचिंग हे तीनही आपण एका दिवसात पाहणार नाही, कारण संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या आपण छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या डीपमध्ये आपण शिकणार आहोत. तर त्यामध्ये आपण संपूर्ण गोष्टींचं एका दिवशी नॉलेज घेऊन डोक्यामध्ये कन्फ्युजन करण्यापेक्षा आपण प्रत्येक गोष्ट जी आहे ती एकदम क डीपमध्ये आपण इथे शिकणार आहोत. त्यामुळे आपला जो क्लास आहे तो नॉर्मली आपला एक पॅटर्न तीन दिवस चालणार आहे. जो काही पॅटर्न आपण नॉर्मली आता शिकतोय तर या तीन दिवसामध्ये तुम्ही तो video पाहायचा आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय कन्फ्युजन आहे ते तुम्ही या तीन दिवसात आपल्याला विचारायचं आहे. म्हणजे जर आपला फोर टक्सचा ब्लाऊज तीन दिवस चालू आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही कटोरी ब्लाऊजच्या कमेंट बॉक्समध्ये फोर टक्सचं विचारत असाल तर त्यामध्ये तुमचंच कन्फ्युजन होणार आहे. त्यामुळे मी एक विनंती नक्की करून सांगेल की सध्या तुमचा फोर टक्स ब्लाऊज चालू आहे तर तुम्ही फोर टक्सबद्दल माहिती सध्या विचारा आणि त्यानंतर त्याचं सगळं कन्फ्युजन तुमचं दूर झाल्यानंतरच आपण कटोरी ब्लाऊज कटोरी ब्लाऊजला इथे सुरुवात करूयात.
तर मैत्रिणींनो, आजचा video कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
आणि उद्याच्या
उद्याच्या क्लासमध्ये आपण शिवण साहित्याची जी संपूर्ण माहिती आहे त्या साहित्याची माहिती आपण पाहणार आहोत. तर भेटूया आता उद्याच्या क्लासमध्ये. Okay, bye.